बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहर हादरले आहे. राऊतवाडी भागातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये गॅस कटरने फोडून दहा लाख पंच्याऐंशी हजार रुपयांची रोकड अज्ञातांनी उचलल्याचा प्रकार घडला. घटनेनंतर पोलिसांनी तपासाची चक्रे गतिमान केली आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली शहरात रविवारी पहाटे घडलेल्या एटीएम फोडीच्या घटनेने खळबळ उडाली आहे. राऊतवाडी स्टॉप परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएमवर अज्ञातांनी धाडसी कारवाई करत तब्बल दहा लाख पंच्याऐंशी हजार पाचशे रुपयांची रोकड उचलल्याचे स्पष्ट झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार एटीएमचे कॅश लोडिंग नुकतेच पूर्ण झाले होते. मात्र रात्री सव्वा दोन वाजताच्या सुमारास चार अनोळखी व्यक्तींनी या ठिकाणी प्रवेश केला. त्यांनी प्रथम सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर काळा स्प्रे मारून रेकॉर्डिंग बंद केले. त्यानंतर सायरन व वायरिंग निकामी करत सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे ठप्प केली. यानंतर गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडून रोकड असलेले कॅसेट घेऊन आरोपी फरार झाले. पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेत फिंगरप्रिंट एक्सपर्ट आणि डॉग स्क्वॉडच्या मदतीने तपास सुरू केला आहे. मात्र अद्याप आरोपीचा माग काढण्यात यश आले नाही. या धाडसी प्रकारामुळे शहरातील नागरिकांत भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बँकेच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले असून लवकरच आरोपींचा शोध लागेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.